कोकणच्या कातळातून केवळ हापूस येत नाहीत, तर कर्तृत्ववान उद्यमशील नेतेही उदयास येतात. राज्याचे विद्यमान उद्योगमंत्री उदय सामंत, आनंदवनासाठी त्यांचं कायम सहकार्य आणि कृतिशील पाठिंबा राहिलाय. मी त्यांना आमंत्रित करते की त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
आनंदवनाच्या 75च्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, चंद्रपूरचे पालकमंत्री आदरणीय उकिये साहेब, माझे विधिमंडळातील सहकारी चरणजी, किशोरजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक विकास भाऊ, प्रकाश भाऊ, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, कौस्तुभजी, पल्लवीताई आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आनंदवनाला आज 75 वर्ष पूर्ण होत आहेत आणि ही 75 वर्ष पूर्ण होत असताना माझ्यासारखा एक कार्यकर्ता या कार्यक्रमाला उपस्थित राहतो आणि दोन आमट्यांच्या बाजूला बसतो, याच्या एवढं दुसरं भाग्य माझ्या आयुष्यामध्ये असू शकत नाही. मला आठवतं की 3-3.5 वर्षापूर्वी विकास भाऊनी ज्यावेळी मला ह्या ठिकाणी बोलवलं होतं सकाळी 11, 11:30 वाजता, परंतु नागपूरचं अधिवेशन असल्यामुळं मी आलो रात्री 10:30 वाजता आणि याच सभागृहामध्ये कार्यक्रम सुरू होता. आणि कार्यक्रम सुरू असताना मला विकास भाऊनी सांगितले की हा जो सभागृह आहे हा देखील 1995 सालामध्ये ज्यावेळी मनोहर जोशी मुख्यमंत्री होते त्यावेळी त्यांच्या मुख्यमंत्री फंडातनं 5 लाख रुपये देऊन हा सभागृह उभारण्यात आलेला होता. या बरोबर कॅम्पसच्या समोर, या गावाच्या समोर माझ्या विभागाचे काही कारखाने देखील चालतात, काही इंडस्ट्री देखील आहे. आणि त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की दिव्यांगांसाठी एक कौशल्य विकास केंद्र इथं जर सुरू झालं आणि ते पूर्ण झाल्यानंतर ते जर इंडस्ट्रीशी टायअप झालं तर देशामध्ये पहिल्यांदा असं चित्र निर्माण होईल की दिव्यांग देखील मोठमोठ्या कंपन्यांमध्ये काम करतात, त्यांना चांगलं ट्रेनिंग दिलं जातं आणि ते ट्रेनिंग दिल्यानंतर ते महिन्याला लाखो रुपये कमवू शकतात. ही संकल्पना आनंदवनाची आहे आणि याच्यातनं उद्योग विभागामार्फत जर काय करता आलं तर आपण करावं अशी सूचना मला विकास भाऊनी केली. सीएम साहेब, मी कसलाही विचार केला नाही, कारण शेवटी आपण अनेक ठिकाणी स्किल सेंटर काढतो, अनेक ठिकाणी स्किल सेंटर काढतो, त्यांना सहकार्य करण्याची भूमिका घेतो आणि देशातल्या अशा ठिकाणी मला स्किल सेंटर काढायचं होतं की त्याचा फायदा इथे शिकणाऱ्या दिव्यांगांना नोकरी देण्यासाठी होणार होता.
आता 6-7 महिन्यामध्ये ती प्रक्रिया पूर्ण होईल आणि मला आनंद आहे. सीएम साहेब, 6-7 महिन्यांनी तुम्ही पुन्हा एकदा वेळ द्या, कारण देशातलं हे पहिलं स्किल सेंटर असं असणार आहे की इथं दिव्यांगांना स्किल शिकवलं जाणार आहे आणि दिव्यांगांना स्किल शिकवल्यानंतर थेट त्यांना नोकरी मिळणार आहे. अशा पद्धतीची संकल्पना आमच्या उद्योग विभागानं मांडली आणि त्याच अंतर्गत जे काही रस्ते होते ते देखील कॉन्क्रिटीकरण आणि आपण डांबरीकरण केले. तसं माझ्या कुटुंबाचे आणि विकास भाऊंचे संबंध गेल्या 15 वर्षापासूनचे आहेत. माझ्या वडिलांची आणि त्यांची मैत्री आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये अनेक विकास भाऊंनी केलेल्या कामाचा साक्षीदार होण्याची संधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाली आणि म्हणूनच इथं वारंवार येणं होतं. प्रकाश भाऊ मगाशी हसले, परंतु ते माझ्यावर रागावलेले आहेत. पुढच्या महिन्यात मी तुमच्याकडे देखील येणार, त्याच्यामुळं राग आपण थोडा माझ्यावरचा कमी करावा ही देखील विनंती आहे. परंतु आज मगाशी कौस्तुभनं जे सांगितलं की सीएम साहेब येणार की नाही याच्याबद्दल शंका निर्माण केली गेली, पण कौस्तुभजी त्या प्रसंगाला तुम्ही नव्हता. ज्यावेळी विकास भाऊ मुख्यमंत्री मोदयांना नागपूरच्या त्यांच्या बंगल्यावर भेटले, कुठच्याही क्षणाचा विचार न करता मुख्यमंत्री मोदयांनी त्याच वेळी सांगितलं होतं की 9 तारीख ही माझी 100% आणि 9 तारखेला आनंदवनाच्या कार्यक्रमाला मी येणार आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री येणार आहेत म्हटल्यानंतर अनेक जण मुख्यमंत्री येणार नाहीत हे सांगणारे असतात, पण तसे हितचिंतक आपल्या शेजारी असलेच पाहिजेत. असे हितचिंतक असल्याशिवाय आपल्याला ऊर्जा येत नाही आणि म्हणून भविष्यामध्ये आता देवेंद्रजींनी वेळ दिल्यानंतर ही शंका घ्यायची काही आवश्यकताच नाही. त्यांनी वेळ दिला म्हणजे देवेंद्रजी आले असं समजून आपण पुढे कामाला लागलं पाहिजे. आणि कौस्तुभची भाषणाची शैली देखील साहेब मला आवडली, मागण्याची शैली देखील मला आवडली. मला असं वाटतं की किशोरजी इथं आहेत, चरणजी इथं आहेत, मी देखील इथं आहे, ते आपण देखील शिकलं पाहिजे. मुख्यमंत्री आल्यानंतर कशा पद्धतीनं मागणी करायची म्हणजे मुख्यमंत्री ते पूर्ण करू शकतात, हे पूर्ण ज्ञान कौस्तुभला अवगत आहे. आणि म्हणून त्यांनी बघा साहेब, प्रत्येक मागणी करताना पहिलं तुम्हाला सांगितलं की रागावू नका आणि नंतर सांगितलं की जे काय असेल ते मला द्या. पण साहेब, शासन म्हणून आपली जबाबदारी आहे आणि तुम्ही ते करणार आहात याची देखील खात्री तुमचा एक सहकारी म्हणून मला आहे की ज्या पद्धतीनं हा कॅम्पस उभा राहिलाय, मी ज्यावेळी पहिल्यांदा आलो आणि इथली घरं बघितली, खरोखरच मला आमटे कुटुंबाला धन्यवाद दिले पाहिजे की कशा पद्धतीची त्या घरांची रचना आहे, कशा पद्धतीनं कुष्ठरोगांना ठेवल्यानंतर त्यांची देखभाल होऊ शकते, हे जे आर्किटेक्चर तयार केलंय हे मला असं वाटतं की देशाच्या पातळीवर नव्हे ते जगाच्या पातळीवर फक्त ह्या आनंदवनातच बघायला मिळतं. आणि म्हणून अशा संस्थेला माझा विभाग काय किंवा आमचे अन्य विभाग काय, सहकार्य आम्ही करणारच आहोत. कौस्तुभजी ती सांगायचीच आवश्यकता नाही, कारण तुम्ही सामाजिक काम करताय आणि जे सामाजिक काम आजपर्यंतच्या इतिहासामधनं कोणाकडनंही घडलं नाही ते आमटे कुटुंब करतंय. त्याच्यामुळे आमटे कुटुंबाबरोबर आमचं पूर्ण सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली कार्यरत राहील, हा देखील उद्योगमंत्री या नात्यानं मी आपल्याला दिलेला शब्द आहे. आज डॉक्टर तात्या लहाने साहेब देखील आमच्या समोर बसलेले आहेत. मी ज्यावेळी मागच्या वेळी आलो तर इथं डोळ्यावरचे कशा पद्धतीनं कॅम्प घेतले जातात हे देखील मला कौस्तुभ आणि पल्लवी त्यांनी सांगितलं होतं. मला फक्त खरं तर आम्ही ते आत्मसात केलं पाहिजे की जे काम या आनंदवनामध्ये होत आहे त्यातलं 2% जरी काम आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या करू शकलो तर खऱ्या अर्थानं आमटे कुटुंबाला सहकार्य केल्यासारखं होईल आणि बाबा आमटेंना श्रद्धांजली व्हायलासारखं होईल. आणि म्हणून ते काम करण्याच्या दृष्टीनं आम्ही भविष्यामध्ये कार्यरत राहू हा देखील संकल्प करण्याचा आजचा दिवस आहे. आताच मुख्यमंत्री महोदय मला सांगत होते की ज्यावेळी कौस्तुभ इथं सोमनाथाचा उल्लेख करत होता तेव्हा साहेब मला सांगत होते की ते त्यांच्या लहानपणी कसे तिथं जायचे, दिवस दिवस तिथे कशा पद्धतीनं राहायचे. त्याच्यामुळे कौस्तुभ तुम्ही जी आठवण करून साहेबांना दिलेली आहे ती ऑलरेडी साहेबांच्या मनामध्ये आहे. त्याच्यामुळे त्याच्या बाबतीमध्ये पण जी मागणी केलेली आहे ती मला असं वाटतं की मुख्यमंत्री महोदय सकारात्मक घेणार आहेत. आणि तुम्ही बोलल्या बोलल्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की कौस्तुभनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. आणि म्हणून सकारात्मक सरकार चालवणारे राज्यकर्ते जेव्हा येतात ते आनंदवन सारख्या संस्थेला दुसऱ्याकडे कुठं जावं लागेल असं मला वाटत नाही. आणि म्हणून जो आजचा कार्यक्रम आहे हा संकल्प करण्याचा आहे, आम्ही सगळ्यांनी मिळून शपथ घेण्याचा आहे. आज तुम्ही जे काही प्रेझेंटेशन आम्हाला दाखवलं किंवा मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते आपण काही योजनांचा शुभारंभ या ठिकाणी केला, हा शुभारंभ देखील या शुभारंभाच्या नंतर या कामाला सरकारचं देखील जर काही योगदान लागणार असेल तर ते देखील आम्ही तुमचे सहकारी म्हणून, तुमच्याच कुटुंबातले घटक म्हणून द्यायला तयार आहोत. आज या कार्यक्रमाला राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री येणार होते, एकनाथजी शिंदे देखील येणार होते, अजितदादा देखील येणार होते, परंतु त्यांनी देखील तुमच्या ह्या कार्यक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. त्यांनी देखील सांगितलेलं आहे की देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली जे जे काही या संस्थेसाठी करावं लागेल ते आम्ही करायला तयार आहोत. एवढा मोठा राजाश्रय कौस्तुभ तुम्हाला आणि तुमच्या संस्थेला महायुतीच्या सरकारकडनं नक्की आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा आमटे कुटुंबाला मनापासून धन्यवाद देतो की अतिशय चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन आज आपण केलं, आम्हाला सगळ्यांना बोलवलं, आमचा आदर सत्कार केला आणि तुमच्या या सत्कारातनं तुमच्यासारखा सामाजिक काम करण्याची ऊर्जा आमच्या प्रत्येकामध्ये वाढणार आहे. आणि म्हणूनच मी आपल्याला धन्यवाद देतो. पुन्हा एकदा शब्द देतो की ज्या ज्यावेळी आपल्याला आमची गरज लागेल त्या त्यावेळी तुमच्याच कुटुंबातले कार्यकर्ते म्हणून, तुमच्याच कुटुंबातले घटक म्हणून आम्ही तुमच्या सोबत राहू हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबा आमटेंनी जात पात के बंधन तोडो भारत जोडो हा नारा दिला होता. आज महाराष्ट्रातल्या जनतेची प्रतिनिधी म्हणून कृतज्ञतापूर्वक माननीय देवेंद्रजींना एक गोष्ट सांगू इच्छिते की 2024च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातलं विषारी जातीपातीचं राजकारण निर्विवादपणे मोडून काढणारा, संपवणारा नेता म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मी विनंती करते माननीय मुख्यमंत्र्यांनी आपलं अध्यक्षीय भाषण करावं.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि ज्यांनी या मानवतेच्या मंदिराचं निर्माण केलं ते स्वर्गीय बाबा आमटे यांच्या स्मृतीला वंदन करतो. आदरणीय साधनाताईंच्याही स्मृतीला या ठिकाणी वंदन करतो. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले माझे सहकारी आणि राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंतजी, राज्याचे आदिवासी कल्याण मंत्री श्री अशोक उईकेजी, मंचावर उपस्थित ज्येष्ठ नेते, माजी राज्यपाल, माजी केंद्रीय मंत्री आदरणीय रामभाऊ नाईक, आमचे सहकारी किशोरजी जोरगेवार, करणजी देवतळे, मंचावर उपस्थित अंशु गुप्ता, हेमंत पांडे, मीनाक्षी गुप्ता, सुहास तुळजापूरकर, संजीव रेड्डी बोतकुलवार, डॉक्टर कृष्णा, त्याचप्रमाणे श्रीमती रचना रानडे, या संपूर्ण बाबांच्या कार्याला पुढे नेणारे डॉक्टर विकासदादा, डॉक्टर प्रकाशदादा, कौस्तुभ आमटे परिवारातील सर्व परिवारजन आणि अर्थातच आनंदवन परिवारातील सर्व परिवारजन, मित्र, आप्तेष्ट, भगिनी आणि बंधूंनो, महारोगी सेवा समितीच्या या प्रकल्पाला 75 वर्ष पूर्ण झाले आणि त्यानिमित्ताने कृतज्ञता सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यामध्ये ज्या ज्या लोकांनी सहभाग घेतला, एक प्रकारे त्या सगळ्यांचं एकत्रीकरण या कार्यक्रमाच्या माध्यमातून होत आहे आणि या चांगल्या कार्यक्रमाचं अध्यक्षपद हे तुम्ही दादा मला दिलं, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचे अतिशय मनापासून आभार मानतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, मी ज्याचा उल्लेख केला की हे मानवतेचं मंदिर आहे. मानवी संवेदना याची व्याख्या ही आपल्याला बाबांच्या कार्यामध्ये पाहायला मिळते आणि खऱ्या अर्थानं ज्या काळामध्ये बाबांनी हे काम सुरू केलं, अतिशय कठीण काम होतं. समाजामध्ये मान्यता तर सोडाच, पण एक प्रकारचा तिरस्कार होता. अशा तिरस्काराच्या काळामध्ये हे जे काम बाबांनी सुरू केलं, साधनाताईंनी आपल्या आत्मचरित्रात लिहिलंय की त्यावेळी मोटारीतून आलेले लोक आपल्या कुटुंबातल्या लोकांना खाली देखील उतरू द्यायचे नाहीत आणि जी काही त्या ठिकाणी चिल्लर नाणी वगैरे समजा द्यायची आहे तर ती लायझॉलमध्ये धुवून त्या ठिकाणी द्यायची आणि उरकल्यासारखी निघून जायची, अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी होती. आज मला आनंद आहे की 75 वर्षानंतर या ठिकाणी समाजातले अनेक प्रतितयश लोक येतात आणि या प्रकल्पाशी जुडण्यामध्ये, या प्रकल्पाशी जोडून घेण्यामध्ये आज लोकांना एक आत्मिक समाधान मिळतं, किंबहुना आपण मोठे झालो आहोत अशा प्रकारची भावना निर्माण होते. 75 वर्षाची ही जी वाटचाल आहे ती खरोखर मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची वाटचाल आहे. आणि हे जे कार्य या ठिकाणी उभं राहिलं, खरं तर हा सगळा भाग त्या काळात अतिशय मागासलेला आणि हा चंद्रपूर जिल्हा असेल, गडचिरोली जिल्हा असेल, तेव्हा एकच जिल्हा होता, सगळा आदिवासी बहुल अशा प्रकारचा बऱ्यापैकी सगळा भाग आणि त्याच्यामध्ये फार काही सोयी नसताना असा एक प्रकल्प हातामध्ये घ्यायचा हे अतिशय कठीण काम होतं. ते काम हातामध्ये घेतलं आणि आज आपण पाहतोय हा आनंदवनचा प्रकल्प असेल, सोमनाथचा प्रकल्प असेल, हेमलकसाचा प्रकल्प असेल, हे सगळे प्रकल्प बाबांच्या प्रेरणेने विकास भाऊंनी, प्रकाश भाऊंनी ज्या प्रकारे त्याचा विस्तार केला, म्हणजे कुष्ठरोग्यांची सेवा हे तर याचं एक मूळ कार्य राहिलंच, पण त्याच्यासोबत समाजातल्या विविध क्षेत्रांमध्ये कामं जी या ठिकाणी करण्यात आली, मग शिक्षणाचं क्षेत्र असेल, आरोग्याचं क्षेत्र असेल किंवा समाजसेवेची विविध क्षेत्र असतील, ज्याच्यामध्ये जलसंधारणाचं क्षेत्र असेल, पर्यावरणाचं क्षेत्र असेल, या प्रत्येक क्षेत्रामध्ये या ठिकाणी झालेले प्रयोग आणि त्या प्रयोगातनं समाजामध्ये एक सकारात्मक अशा प्रकारचं झालेलं काम वेगवेगळ्या शिबिरांच्या माध्यमातनं हजारो हजारो तरुणांना, तरुणींना त्या ठिकाणी समाजाच्या प्रती उत्तरदायी बनवण्याचं काम समाजामध्ये संवेदना तयार करण्याचं काम, मला असं वाटतं की हे अतिशय बहुमोल अशा प्रकारचं काम या ठिकाणी या विविध प्रकल्पांच्या माध्यमातून झालं आणि आपलं संपूर्ण जीवन याकरता समर्पित करण्याचं काम हे निश्चितपणे आमटे परिवाराने या ठिकाणी केलेलं आहे. जेव्हा व्यक्ती स्वतःच्या पलीकडचा विचार करतो त्याच वेळेस खऱ्या अर्थानं तो समाजामध्ये सकारात्मक कार्य करू शकतो. आणि बाबांचं व्यक्तिमत्व तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बाबांनी वेगवेगळ्या केवळ या प्रकल्पाच्या माध्यमातून नाही तर त्यांच्या विविध उपक्रमांच्या माध्यमातून केवळ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये ज्या प्रकारे एक संवेदना तयार केली ती खरोखर आपल्या सगळ्यांना अभिमान वाटेल अशा प्रकारचं कार्य त्यांनी उभं केलं आणि ते काम सातत्याने पुढे जात गेलं. आज खरं म्हणजे अनेक अडचणी मला अनेक वेळा माहिती आहे, इतक्या अडचणीतनं ही सगळी प्रकल्प वेळोवेळी गेली. अनेकदा सरकारच्या पॉलिसीज बदलतात, त्याचा फटका पडतो, कधी कुठला निर्णय होऊन जातो, तो निर्णय होताना त्याचा परिणाम काय होईल याचा अनेक वेळा विचार केला जात नाही, त्याचा देखील फटका अनेक वेळा अशा प्रकारच्या प्रकल्पांना पडला. पण या सगळ्या वादळामध्ये कधीही त्या वादळामध्ये कुठल्याही प्रकारे विचलित न होता हे जे काम या प्रकल्पाच्या माध्यमातून होत गेलं ते मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि इतके हजारो हजारो लोक याच्याशी जुळत गेले, म्हणजे अनेक विविध क्षेत्रातले लोक, असं कुठलं क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रातल्या लोकांना या प्रकल्पाने या कार्याने आकृष्ट केलं नाही. मग ते कलेचं क्षेत्र असो, संगीताचं क्षेत्र असो, फिल्मचं क्षेत्र असो, उद्योगाचं क्षेत्र असो, विविध क्षेत्रातील मंडळी आणि अगदी अतिशय प्रथितयश अशा प्रकारच्या मंडळींना देखील या कामाने आकृष्ट केलं. कारण इथे आल्यानंतर, हे काम केल्यानंतर, म्हणजे अलीकडच्या काळामध्ये अनेक लोक स्वतःला समाजसेवक म्हणवतात, कदाचित ते थोडी बहुत समाजाची सेवा करतात देखील, पण मूलभूत सेवा काय असते ते जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपल्याला इथे यावं लागेल, इथलं काम पाहावं लागेल, इथलं पुनर्वसन पाहावं लागेल, इथली जी एक कुटुंब पद्धती निर्माण झालेली आहे ती आपल्याला या ठिकाणी बघावी लागेल आणि त्यातनं हे जे काही काम आहे ते काम आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळेल. आज खरं म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी एक फार मोठी टास्क आपल्याला दिलेली आहे आणि ती म्हणजे 2027 सालापर्यंत कुष्ठरोग मुक्त देश आपल्याला तयार करायचा आहे. त्या दृष्टीनं एक मोठ्या प्रमाणात आपण काम देखील सुरू केलेलं आहे आणि हे केवळ सरकारच्या भरोश्यावर होणार नाही, तर अशा ज्या समाजसेवी संस्था आहेत या संस्थांमुळेच हे काम आपल्याला या ठिकाणी निश्चितपणे करता येईल. साधारणपणे 2014 साली 10,000 या ठिकाणी म्हणजे आपली जी कुष्ठरोग्यांची संख्या होती ती 0.69 होती, आता ती 0.45 एवढी 2022 साली झालेली आहे. आणि साधारण 2015 मध्ये प्रति लाख आपल्याला 9.73 रुग्ण सापडायचे, आता ते 5.52 इतके आपल्याला ते रुग्ण सापडत आहेत. म्हणजे याचा अर्थ अजूनही खूप करण्याची गरज आहे, अजूनही आपली टास्क ही मोठी आहे आणि म्हणून मोठ्या प्रमाणात हे कार्य आपल्याला करावं लागेल. आणि त्याच्यामध्ये अर्थातच आनंदवन सारख्या या ज्या संस्था आहेत ज्यांनी खरोखर या ठिकाणी केवळ कुष्ठरोग्यांची सेवा नाही तर पुनर्वसन कसं झालं पाहिजे याचा विचार केलेला आहे, अशा संस्थांची या निमित्ताने मदत घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मी खरं म्हणजे उदय सामंत यांचं मनापासून अभिनंदन करेन की उदयजी तुम्ही चांगला निर्णय या ठिकाणी केला आणि जे स्किल डेव्हलपमेंट सेंटर आपण या ठिकाणी तयार करता आहात ते ही अतिशय हा चांगला उपक्रम आहे. आणि आता हा जो दुसरा टप्पा आहे की ज्याच्यामध्ये मला असं वाटतं निवासी 500 लोकांचं एक आपल्याला सेंटर उघडायचं आहे, तर निश्चितपणे ती जबाबदारी आपण या ठिकाणी स्वीकारू आणि ते कशा प्रकारे आपल्याला करता येईल ते देखील आपण त्या ठिकाणी निश्चितपणे करू. आणि हे सगळं करत असताना मला असं वाटतं की काही गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे. एक तर आपण जे काही अनुदान देतो, हे अनुदान 2012 सालानंतर आपण कधी ते बदललंच नाही, ते तेवढंच आपण 2012 सालापासून ठेवलेलं आहे. आणि म्हणून जे काही आपण अनुदान त्या ठिकाणी देत होतो तर त्याच्यामध्ये जवळपास याच्यामध्ये रुग्णालय तत्वावरचं जे अनुदान होतं हे आपण 2200 रुपये प्रति जो काही रुग्ण आहे त्या हिशोबाने देत होतो. तर आज मी घोषणा करतो ते 2200 वरून आम्ही 6000 रुपये ते अनुदान करू. आणि पुनर्वसन तत्वावरचं अनुदान देखील 2000 रुपये आपण देत होतो, तेही 2000 रुपयावरून आपण 6000 रुपये आता या ठिकाणी करू. आणि हे सगळं होत असताना एक चिंता विकास दादांना नेहमी लागून राहते की हे सगळं पुढे चालणार आहे की नाही किंवा कशा प्रकारे चालेल. आणि विशेषतः कोविड नंतर त्यांची चिंता वाढलेली आहे आणि त्याचा परिणाम हा त्यांच्या तब्येतीवर देखील खूप मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. पण मी त्यांना एक सांगू इच्छितो की हे जे कार्य या ठिकाणी तुम्ही हातामध्ये घेतलेलं आहे हा जगन्नाथाचा रथ आहे. हा जगन्नाथाचा रथ बाबांनी ओढायला सुरुवात केली आणि अनेक हात त्याला लागले आणि भविष्यातही अनेक हात लागणार आहे, त्यामुळे त्याची काळजी करण्याची बिलकुल आवश्यकता नाही आहे. पण तुमची जी काही या ठिकाणी इच्छा आहे की कॉर्पस फंड हा या ठिकाणी एक तयार व्हावा, खरं म्हणजे शासन म्हणून आमच्या कॉर्पस फंडच्या संदर्भात काही मर्यादा आहेत. आपल्याला काही कामं करायची असेल तर आम्ही 100 कोटीची कामं देखील करू शकतो, पण कॉर्पस फंडच्या संदर्भात काही मर्यादा. तथापि मी आज या निमित्ताने हा एक चांगला मुद्दा आपण समोर आणलेला असल्यामुळे माझं जे डिस्क्रिशन आहे त्या डिस्क्रिशनच्या अंतर्गत मी 10 कोटी रुपये कॉर्पस फंड या ठिकाणी देण्याची घोषणा करतो आणि उरलेले 65 कोटी रुपये कुठून आणायचे याचा आता मी आणि या ठिकाणी आमचे मंत्री महोदय बसून आणि शासनामध्ये एखादी बैठक घेऊन यात काही नियमांमध्ये बदल करून किंवा वेगळ्या पद्धतीनं आपल्याला काही करता येईल का अशा प्रकारचा प्रयत्न करू. पण निश्चितपणे मी आपल्याला आश्वस्त करतो की हा जो काही आकडा तुम्ही 75 वर्षाच्या निमित्ताने मनामध्ये घेतलेला आहे हा आकडा पूर्ण करण्याकरता काय जे काही विविध माध्यमं या ठिकाणी आहेत त्या माध्यमांचा कसा उपयोग आपल्याला करता येईल त्यात मी स्वतः आणि उदयजी आहेत, आमचे अशोकराव आहेत, आम्ही याच्यात पुढाकार घेऊ. कारण ही जी संस्था आहे ही संस्था खऱ्या अर्थानं समाजाची संस्था आहे आणि समाजामध्ये जे काही सकारात्मक काम होतं त्याच्या पाठीशी उभं राहणं हे राज्य सरकार म्हणून आमची देखील जबाबदारी आहे. त्यामुळे निश्चितपणे त्या संदर्भात चांगल्या गोष्टी ज्या होत आहेत त्याचा पाठपुरावा आम्ही करू. आणि कौस्तुभने सोमनाथच्या संदर्भात देखील या ठिकाणी जे सांगितलं हे खरं आहे की आम्ही पण लहानपणापासून जेव्हा सोमनाथला जायचो आणि सकाळी बैलगाडीने तिथे जायचो, दिवसही तिथेच काढायचो, तेव्हाही दुपारनंतर आमटे फार्मला जायचं अशा प्रकारचाच तिथे उल्लेख असायचा. म्हणजे सकाळी सोमनाथला जाऊन आंघोळी करायच्या, तिथे जेवण करून हे करायचं आणि मग दुपारी आमटे फार्मला जाऊन तिथे काही प्राणी बिणी बघायचे, तिथे चहा प्यायचा आणि मग परत जायचं बैलगाडीने. असं वर्षानुवर्ष आम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. पण त्याचा उल्लेख सोमनाथ हा व्हावा आणि तिथे आता जी काही मागणी कौस्तुभने केलेली आहे ती अतिशय योग्य प्रकारची मागणी आहे. त्यामुळे रेव्हेन्यू ऑथॉरिटीजला सांगून तशा प्रकारचा बदल हा त्या ठिकाणी आपण निश्चितपणे घडवून आणू. तसं पत्र तुम्ही द्या, मी तुम्हाला निश्चित त्याची खात्री देतो. खरं म्हणजे आमच्या जे काही कुष्ठरोगी आमचे रुग्ण आहेत यांच्याकरता आमच्या रामभाऊंनी देखील खूप काम केलेलं आहे. किंबहुना अनेक सरकारी योजनांमधले बदल किंवा महानगरपालिकांनी त्यांना मदत केली पाहिजे वगैरे असे जे काही निर्णय झाले ते रामभाऊंसारख्या व्यक्तीने स्वतः लक्ष घातल्यामुळे या ठिकाणी ते निर्णय झाले. आणि म्हणूनच आज 90 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही रामभाऊ अतिशय उत्साहाने सगळी कामं करतात आणि आज या ठिकाणी या समारोहामध्ये सम्मिलित होण्याकरता आले, त्यामुळे मी त्यांचे देखील मनापासून आभार मानतो. आणि विशेषतः विकास भाऊ असतील, प्रकाश भाऊ असतील आणि संपूर्ण आमटे परिवार असेल, आता सगळी नवीन पिढी असेल, या सगळ्यांचं खरं म्हणजे अभिनंदन तर करणं योग्य नाहीच, कारण त्यांनी कर्तव्य म्हणून ते केलं आहे. त्यामुळे या कृतज्ञता सोहळ्याच्या निमित्ताने त्यांची कृतज्ञता ही महाराष्ट्र शासनाच्या वतीनं या ठिकाणी मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा बाबांच्या चरणी मी माझी आदरांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.